मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरात फॅमिली टास्क वेळी nikkiची आई तिला भेटण्यासाठी आली होती. nikkiची आई प्रमिला तांबोळी nikkiला म्हणाल्या की अरबाजचा साखरपुडा झाला आहे, जे त्यानं केलं ते बरोबर नाही. यानंतर nikki भडकते. arbaz nikki जे होतं ते संपलं. ती त्याचे कपडे गोळा करते, एका पिशवीत ठेवते आणि बिग बॉसला म्हणते अरबाजचे कपडे आहेत ते फेकून द्या. यानंतर खरंच अरबाजचा साखरपुडा झाला आहे का अशा चर्चा होऊ लागल्या. यावर आता अरबाजने प्रतिक्रिया दिली आहे. arbaz पटेलने त्याच्या इंस्टाग्रामवर एक ऑडिओ क्लिप शेअर करून या प्रोमोवर स्पष्टीकरण दिलं आहे. मी आत्ताच कलर्स टीव्हीवर बिग बॉसचा प्रोमो पाहिला. बिग बॉसच्या घरात nikkiच्या आई आल्या आहेत. त्या म्हणाल्या की लोक म्हणतायत अरबाजचा साखरपुडा झाला आहे, पण तसं काहीच नाही. माझा साखरपुडा झालेला नाही, लग्नही झालं नाही. या सगळ्या अफवा आहेत. या खोट्या गोष्टी पसरवल्या जात आहेत, पण असं काहीच नाही. nikkiला खरं काय ते माहीत नसल्याने ती रिॲक्ट होणारच. त्यामुळे तुम्ही लोक टेन्शन घेऊ नका. जर माझी आणि nikkiची भेट होईल तर मी तिला सगळं सांगेन. जर तिने समजून घेतलं तर चांगली गोष्ट आहे, नाही तर हरकत नाही. पण या सगळ्या फक्त अफवा आहेत. माझा साखरपुडा झालेला नाही. बिग बॉसच्या घरात nikki व arbaz यांच्यात प्रेम फुलल्याचं पाहायला मिळालं. arbaz गेला तेव्हा nikki खूप रडली होती, त्याला संधी देण्याची विनंती करत होती. अशातच आता nikkiच्या आईने जे सांगितलं त्यानंतर arbaz आणि nikki यांचं पुढे काय होणार nikki शोमधून बाहेर आल्यावरच कळेल. धन्यवाद.